आम्ही मिनिस्ट्री ऑफ टुरिझमच्या वेस्टर्न आणि सेंट्रल रिजनल ऑफिसमधनं आलेलो आहोत. आज आम्ही इथे B to B destination promotion road show arrange केलेला आहे in association with Karnataka Tourism Society. आणि इथे आज चौतीस ट्रॅव्हल एजंट, टूर ऑपरेटर्स आणि हॉटेलियर्स जे कर्नाटकमधनं आलेले आहेत for promotion of Karnataka in Maharashtra. आणि इथे आम्ही अ, जवळजवळ दीडशे ट्रॅव्हल एजंट, टूर ऑपरेटर्सना इन अँड अराउंड नागपूर बोलवलेलं आहे आणि ते अटेंड करण्यासाठी आलेले आहेत इथे. बेसिकली ही एक बिझनेस मीट आहे आणि इथे ह्याच्यामध्ये tourism promotion to Karnataka attend केलं गेलेलं आहे आणि फॅसिलिटेट केलं गेलेलं आहे. आहे की हे अ, पर्यटनाला अ, काय म्हणतात पर्यटन टुरिझम प्रमोशन करण्यासाठी आहे आणि त्याच्यामध्ये घरेलू पर्यटन ज्याला म्हणतात डोमेस्टिक टुरिझम प्रमोशन म्हणजे आपल्याच भारतातल्या लोकांना, नागरिकांना अजून जे लेसर नोन डेस्टिनेशन्स आहेत की जी जास्त प्रमाणात पॉप्युलराईज झालेली नाही आहेत किंवा ज्यांना ज्यांच्याकडे जास्त अटेन्शन दिलं गेलं पाहिजे बिसाईड्स नेहमीचे आपले रेग्युलर जाणारे जे सर्किट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्यांनाही त्याच्यामध्ये प्रोत्साहन मिळावं आणि त्याचं प्रमोशन व्हावं या दृष्टीने हा रोड शो अरेंज केला गेलेला आहे.
कुठे कुठे राहणार आहे?
हा रोड शो काल इंदोरला होऊन गेलेला आहे मध्य प्रदेशमध्ये, आज नागपूरमध्ये आहे, उद्या एकोणतीस तारखेला औरंगाबादमध्ये आहे, तीस तारखेला नाशिकमध्ये आणि एकतीस तारखेला पुण्यामध्ये आहे.